तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवली आहे एक वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी, जी तुम्ही डब्याला देऊ शकता, प्रवासाला नेऊ शकता. तर ही बटाट्याची भाजी कशी करायची त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बटाट्याच्या भाजीसाठी आपण साहित्य पाहून घेऊया. तर हे बटाटे घेतले आहेत मी, एक 4 ते 5 बटाटे घेतलेत, उकडून घेतले आहेत आणि चिरून घेतलेले आहेत. तर मसाले पाहून घेऊया आपण त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे चिरून बारीक, मीडियम साईजचा टोमॅटो आहे, कोथिंबीर घेतली आहे चिरून, 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं आहेत, लाल मिरची पावडर आहे 2 चमचे, 1 चमचा कांदा लसूण मसाला आहे, 1 चमचा धने पावडर आहे आणि 1 चमचा मॅगी मसाला आहे. आणि तर आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर तेल ह्यात 2 पळ्या टाकते मी. तर पाव चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर जिरे टाकूया पाव चमचा, कांदा टाकूया. तर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही ही भाजी नक्की करून पहा, वेगळ्या पद्धतीची आहे, खूप छान चव होते याची. तर आता ह्याच्यामध्ये आपण आले लसूण पेस्ट टाकूया, तेही चांगलं मिक्स करून घेऊया. तर 1 टेबल स्पून मीठ टाकूया, म्हणजे आपला कांदा जो आहे तो लवकर असा लालसर होईल. तर कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. चांगली तडतडू द्यायची आहेत कढीपत्त्याचे पानं. तर आता टोमॅटो टाकून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर थोडीशी जास्त घ्यायची, एक अर्धा बाउल घ्यायचा आहे खूप. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. लाल मिरची पावडर आहे, तर ही काश्मीरी मिरची पण मिक्स आहे याच्यामध्ये, त्यामुळे थोडीशी जास्त दिसते, फार तिखट नाही आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. हळद पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला. तर गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो करायची आहे, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते असे करपणार नाहीत आहे. तर मॅगी मसाला हा नंतर टाकायचा आहे. आता आपण जे बटाटे शिजवून घेतलेले आहेत ते टाकूया याच्यामध्ये.
तर आता हे सर्व मिक्स करूया मसाले. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी केलं आहे. तुम्हाला जर पाणी ह्याच्यात नको असलं तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. मी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकले, गरम करून टाकायचं पाणी. तर एक आता 5 मिनटं आपण ह्याला उकळी घेऊया एक. तर आता आपण ह्याला उकळी आणूया भाजीला. तर आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, छान अशी ही भाजी तयार झालेली आहे त्याची भाजी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा ही भाजी. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.